नमा श्री सरस्वती नमा श्री तुळजा भवानी माता भ्यो नमा. आपुले निज सुख पाही निरोपावे सद्गुरु पाही ते मिला धरे सर्वही झाले उतराये भवश्रमा.
ओम नमो आद्या वेद प्रतिपाद्य जे जे संसंवेदात्मरूपा आत्मरूपाला नमस्कार करून कथेचं अनुसंधान. अप्सरा असणारी म्हणू लागलेले आहे, परिहार देऊ लागलेले आहे की अरे बाबा, संसाराच्या ठिकाणी किती जर श्रम झाला, संसारामध्ये असणाऱ्या मायामध्ये किती जर गुंतलं, पण एका सद्गुरूची जर कृपा झाली तर सर्व भाऊ मायेचं असणारं बंधन तुटून जाते. एवढी सद्गुरूच्या ठिकाणी ताकद आहे ग्रंथकर्ता म्हणू लागला.
सद्गुरुची स्थिती आयसी स्वयानुभवाने ज्या सुखासी तेची पावे शिष्यासी न्यूनाधिकासे न करोनी.
सद्गुरूची कृपा झाल्यावर असणाऱ्या शिष्याला आपल्यासारखं करतोय, कायच वेळ लागत नाही म्हणले. पण शिष्याची वृत्ती, शिष्याचा भाग कसा पाहिजे? रात्र दिवस असणाऱ्या सद्गुरूची मूर्ती आपल्या हृदयाच्या ठिकाणी असणारे कोरून ठेवावं लागेल. रात्र दिवस असणाऱ्या सद्गुरूच्या चरणावर लीन व्हावं लागेल, तेव्हा सद्गुरूची असणारी कृपा होते, शिष्याचा उद्धार सद्गुरू करतोय ग्रंथकर्ता म्हणू लागला.
हा पित्याचे समस्त चित्त पुत्र स्वामी तू अंगीकारित तैसे सद्गुरु सुख समस्त शिष्य आक्रमे भावार्थे.
भावार्थ वडील असतं म्हणलं, आपले वडील आहे की म्हणजे आपल्या वडिलांना आपल्यासाठी अनेक असणारे इस्टेट कमविले, अनेक असणारे धन कमविले, हे असणारं त्यांचं कर्तव्य आहे. पण सद्गुरू तसा नाही म्हणजे सद्गुरूच्या चरणावर जर लीन झालं, सद्गुरूने आपल्यावर जर कृपा केली तर आपला उद्धार केल्याशिवाय राहत नाही. सद्गुरूचा असणारा ही भाव आहे, ही सद्गुरूची असणारी कृपा आहे ग्रंथकर्ता म्हणू लागला.
जात पक्षाची जाती पाहिने मावले वाचून काय मुख पसरून सर्वही ग्रासावघाई
आजात पक्षी म्हणजे ज्या पक्षाला पंख नसते ती ती पक्षी असणारा आजात लहान बालक आहे म्हणजे आपली आई असणारी कुणीकडे लांब गेली आहे, आई असणारी चारा आणते, तोंड असणारा आजात पक्षाचं असणारं तोंड उघडं असतं आणि लांबून असणारा चारा आणून जशी आई त्या पिल्याच्या मुखावाटे घालते तसं असणारा भवरूपी असणारा अमृतासारखा गोड घास माझे सद्गुरू माऊली माझ्या मुखावाटे घालते, एवढा माझ्यावर असणारा कृत उपकार माझे सद्गुरू माऊली करते असं म्हणू लागले.
हे ही तैसेची प्रेमे तेने विसरून आपले खाणे सगळा घास बाळका देणे बाळका
कारण वंचका आईचं आणि असणाऱ्या लेकराचं नातं सांगितलं इथं. आपली आई असते, काही जर असणारा गोड घास घाल लागला तर असणार एकच घास मुखावाट घातल्याबरोबर ती जे घास गोड लागलेला माझ्या बाळासाठी म्हणून पदराच्या ठिकाणी गाठ मारते आणि असणार बाळालाच घरी आणून देते. तिने असणार स्वतः खात नाही, पण माझी सद्गुरू माऊली तशी नाही. गोड रूपी असणारा घास, माझ्या असणारा अमृत रूपी घास माझ्या सद्गुरू माऊलीनं माझ्या मुखावाट घातले. गावबा महाराज म्हणू लागला,
आ तोचे माझा ईश्वरू तू
तोची माझा सद्गुरू
आ माझा दिना उद्धार केला साचार तो आई.
सद्गुरूचं एवढं सामर्थ्य आहे, शिष्य असणारा एवढा भावार्थ आहे म्हणले सद्गुरूच्या चरणावर लीन झालेला आहे आणि सद्गुरूला परिपूर्ण असणारं शरण गेलेला आहे. आणि शिष्य असणारा म्हणू लागला, तोच माझा पिता, तोच माझी माता, पुत्र बंधू कांता सर्व असणारा तू माझा सद्गुरू आहे. माझी सद्गुरू माऊली आहे, त्या सद्गुरू माऊलीने माझा उद्धार केलाय म्हणू लागले.
आ संसारी सागरी बुडता सद्गुरु वाच
कोणी सर्वथा
आन नाही सोडविता सत्य वार्ता हे माझे.
माझे संसार असणारा अथंग पसरलेला सागर आहे, त्या सागरामध्ये असणारा बुडून मी जात होतो, पण माझ्या सद्गुरू माऊलीने माझ्यावर कृपा केली. अलीकडल्या तीरावर पलीकडल्या तीराला नेण्याचं काम माझ्या सद्गुरूने असणार केलं. गावा महाराज म्हणून
आ तो एकलेनी एके उद्धर
ब्रह्मांड
हे ते मज सारखे रंके कोणे लेखे.
सद्गुरू सारखा असता पाठी राखा इतराची लेखा कोण लेखी. माझ्या सद्गुरूने माझ्यावर कृपा केली, मी असणाऱ्या मायाच्या जाळ्यात बुडत होतो, पण त्या मायाच्या जाळ्यात बाजूला करणार ही माझ्या सद्गुरूचं कर्तव्य आहे. माझ्या सद्गुरूने माझ्यावर कृपा केली, हे भवसागरातनं मला तारून नेलं, ही माझ्या सद्गुरूचं असणार कर्तव्य आहे म्हणू लागले.
भवसागरी तारक जगी तू एकला
एकला एक
तुझा वाचवणे अनेकांना दिसे देख त्रिजगती.
गावा महाराज म्हणू लागलाय, मी एक अनाथ आहे म्हणले, मी एका समुद्रात बुडत होतो म्हणले, पण या समुद्रातनं तारून नेण्याचं काम माझ्या सद्गुरूने केलंय. सद्गुरू सारखा असतं दुसरा कोण नाहीये, तारून नेणार कोण नाहीये. गावा महाराज म्हणू लागले.
एका जनार्दनाचे रंके अंध पंगू दिन मुखे देखोनी एका एके सत्वर देखालंगे.
आणि अंग आहे, पंग आहे, आंधळा आहे, पांगळा आहे, सर्व असणार आहे म्हणले. पण दयाळू असणारी माझी असणारी माऊली म्हणले. मी आंधळा आहे म्हणले, पण मी असणारा अनाथ आहे. माझ्या अनाथावर असणारी माझ्या सद्गुरूला कृपा केली आणि या भवसागरातनं मला तारून नेले. एवढा उपकार माझ्या सद्गुरूने केलाय म्हणू लागले.
नाम एक रूप एक वर्णाश्रम धर्म
एक
जग जनार्दन एक नाम तारक त्रिजगती.
श्री सद्गुरूचं एवढं महात्मा सांगितले म्हणले. नाथ माऊली आपल्या सद्गुरूला शरण गेलेले आहे आणि म्हणू लागलेले आहे, सर्व असणारं नाम एक आहे, तारणारा एक आहे, बुद्धीचा दाता एक आहे आणि कृपा करणारा एकच आहे म्हणले. ती असणारा माझा सद्गुरू आहे आणि त्या सद्गुरूनं माझ्यावर असणारी कृपा केली आहे म्हणू लागला.
एक जनार्दन शरण करुणी आपस सांगो पाय पुढील चिन्ह सावधान पैसा.
नाथ बाबा आपल्या जगगुरु जनार्दन माऊलीला असणारे शरण गेलेले ते अप्सरा असणारे अवित अवित वर्षी असणारे त्या पाण्याच्या ठिकाणी पडलेलं होतं. अप्सराला सत्संग लागला, हनुमंताच्या पायाचा स्पर्श झाला, अप्सराचा उद्धार झाला. अप्सरा आता असणाऱ्या हनुमंताला काय कसं सांगते ऐका.
सज्जनाचा स्वभाव पूर्ण दीन दयाळू अनाथासी जगता जाण घेती धावून.
संतांच्या संगती मनोमार्ग करते अकरावा श्रीपती येणे पण ते काय सांगा म्हणजे सत्संगामध्ये एवढी ताकद आहे, सज्जनामध्ये एवढी ताकद आहे. माझ्या हनुमान नामधारकाचा ठसा होता रात्र दिवस असणार, जिकडे बघावं तिकडे असणार रामबाईवरती माझ्या हनुमंताची होती. त्या हनुमंतानं त्या हनुमंताच्या पायाचा प्रश्न झाल्यावर त्या अप्सरेचा उद्धार केला. कशात ताकद आहे? सत्संगात ताकद आहे. नामाचा महिमा कोणी करी सीमा जपावे श्रीरामा एका भावे. ज्याच्या मुखाच्या ठिकाणी नामचिंतन आहे, ज्याच्या मुखाच्या ठिकाणी रात्र दिवस गुरुचं ध्यान आहे, ते जे कार्य असं होतं ग्रंथ करता म्हणून
गोड लागे निज मानसी देवांचो सर्वत्रासे दोन्ही स्त्री पुत्र अनाथासी.
अर्पित. आपण सर्व असणारे प्रापंचिक जीवा म्हणले. ह्या प्रपंचासाठी काय लबाड बोलावं लागतं, काय वाईट वागावं लागतं, काय खोटं बोलावं लागतं, ही कशासाठी? प्रपंचासाठी आहे म्हणले. पण माझी सद्गुरु माऊली तशी नाही म्हणले. बायकोचा विचार करीत नाही, लेकराचा विचार करीत नाही, फक्त जी असणार जी काय अर्पण करायचा, जी गुह्य ज्ञान सांगायचं आहे, हा ती गुह्य ज्ञान फक्त सद्गुरूला सांगते. जे गुह्य न सांगे पिता वसुदेवाची, जे गुह्य न सांगे माता देवकीची, जे गुह्य न सांगे अर्जुनाशी, ती गुह्य जे गुह्य संज्ञा बंधू बळीभद्राची ती गुह्य अर्जुनाशी सांगत.
अर्जुन
देवाचं कर्तव्य भक्ताला सांगणार गुह्य. तसं प्रभू रामचंद्राने देखील सीतामाईचा शोध करण्यासाठी हनुमंतराया चालला होता. हनुमंतरायाला एकांताच्या ठिकाणी बोलविलं आणि असणार गुह्य ज्ञान सांगितलं आणि हातातली मुद्रिका काढून दिली. एवढा कृपाळू असणारा माझा सद्गुरू आहे.
या परिज्ञानात भवदरिद्र्य होतो पीडित, एक जनार्दन यत केला सनाथ त्रिजगती.
मी अनाथ म्हणले, अनाथ होतो, दारिद्र्य होतो, पण माझ्या सद्गुरूची कृपा माझ्यावर झाल्यामुळं मी सनाथ झालो. एवढा असणारा माझ्या सद्गुरूचा उपकार आहे. ग्रंथकथा म्हणू लागला.
झाले अप्सरा उद्धरण पुढे काय
कालनेमीचे मर्दन
एक जनार्दन शरण गोड निरूपणा उरले.
उरल्यासे अप्सराचं उद्धरण झालेलं आहे. आणि ह्याच्या पुढल्या आद्यामध्ये एवढा विषय गोड गोड किती गोड आहे. खडी साखर वाटावी, तुपात गोटावे आणि बोटाने चाटावी, ती जेवढी गोड लागते तेवढं ह्याच्या पुढल्या आद्या गोड आहे. ग्रंथ करते म्हणून.